सकाळी सकाळी 7 वाजता किचनमध्ये भांडी घासण्याचा आवाज ऐकून स्वातीची झोप उडाली. ती रागात ओरडत तिच्या नवऱ्याला म्हणजे महेशला म्हणाली, अहो बघा ना, किती समजावलं तुमच्या वडिलांना, पण ते ऐकतच नाहीत. एवढ्या सकाळी लवकर उठून काय करत असतात किचनमध्ये काय माहीत. आपण उठायची वाट पण बघत नाहीत. आत्ता थोड्या वेळात उठून मला सोनूला पण तयार करायचं आहे आणि नंतर मला माझं आवरून ऑफिसला पण जायचं आहे. सकाळी या आवाजामुळे माझी झोप पूर्ण होत नाही. तुम्ही समजावत का नाही तुमच्या वडिलांना? महेश पण मात्र रोज रोजच्या या कटकटीला वैतागला होता. तो रोज त्याच्या वडिलांना समजावून सांगत असायचा की जरा उशिरापर्यंत झोपत जा, लवकर उठत जाऊ नका. पण ते त्यांचं अजिबात ऐकत नव्हते. पण आता विश्वासराव तरी काय करणार? रोज सकाळी त्यांना उठल्यावर गरम पाणी पिण्याची सवय होती. त्यानंतर ते चहा बनवून प्यायचे आणि मग फिरायला बाहेर जायचे. सून झोपून उठायच्या अगोदर ते फिरून माघारी यायचे. आता त्यांच्या या सवयीवर मात्र महेश आणि स्वाती चिडायला लागले होते. त्यांना सकाळी उशिरापर्यंत झोपायचं असायचं. आता जर घरात 4 लोक एकत्र राहत असतील तर प्रत्येकाने एक दुसऱ्यांच्या सवयीप्रमाणे जुळवून घ्यायलाच पाहिजे. पण इथे वेगळं होतं. स्वातीला आणि महेशला या गोष्टीचा गर्व होता की ते त्यांचं स्वतःचं घर आहे. त्यामुळे इथे फक्त त्यांच्या वडिलांनी त्यांच्या सुनेच्या आणि मुलाच्या सवयीप्रमाणे जुळवून घ्यायला हवं होतं. विश्वासराव घरात बसून नुसतं फुकटचं खात नव्हते. ते त्यांची सून कामावर गेल्यावर घरात मागे जी राहिलेली कामे असायचे ती सगळी करत होते. त्यानंतर त्यांचा नातू सोनू जेव्हा शाळेतून घरी माघारी यायचा तेव्हा त्याची काळजी घ्यायचे, त्याला सांभाळायचे. त्यामुळे सोनूला एकटेपणा जाणवत नव्हता. संध्याकाळी पण सून आणि मुलगा घरी यायच्या अगोदर ते चहा बनवून ठेवायचे. रात्रीच्या जेवणाची थोडीफार तयारी करून ठेवायचे. त्यामुळे स्वातीला कितीतरी मदत व्हायची. तिला किती आराम मिळायचं हे तिलाच माहीत नव्हतं. पहिले स्वाती जॉब करत नव्हती, पण जेव्हापासून तिचे सासरे त्यांच्याजवळ राहायला आले होते तेव्हा तिला असं वाटलं की माझ्या माघारी सोनूला सांभाळायला सासरे आहेतच, मग आता मी नोकरी करू शकते. विश्वासरावांनी विचार केला की चला, आता मी आल्यामुळे सुनबाईला तिच्या करिअरवर लक्ष द्यायची संधी मिळत आहे, ही तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे मुलांना कमीत कमी या गोष्टीची जाणीव तरी होईल की बाबा राहायला आल्यामुळे त्यांना करिअरमध्ये पुढे जायला मदत मिळत आहे. त्यामुळे ते पण खुश होते. त्यांना तिथे येऊन 4 महिने झाले होते. स्वाती पण खूप आनंदात होती, पण सासऱ्यांच्या छोट्या मोठ्या सवयीमुळे तिला त्रास होत होता. आता रोज सकाळी तिची झोपमोड व्हायला लागली होती. मग आज तिने तिच्या नवऱ्यालाच सांगितलं की तुम्ही तुमच्या वडिलांना समजावून सांगा.
महेश पण झोपतच बिछाणावरून उठत होता. उठताच तो त्याची चप्पल शोधायला लागला. चप्पल शोधताना सोनूचं खेळणं त्याच्या पायाखाली आलं आणि त्याच्या पायाला लागलं. त्यामुळे तो चिडला आणि मग चप्पल घातली. आळस देत देत तो किचनकडे निघाला. आलं आणि वेलचीच्या वासानं सगळं घर दरवळत होतं, पण तो गोड वास पण त्याच्या रागाला शांत नाही करू शकला. तो रागात किचनमध्ये गेला आणि त्याच्या वडिलांवर जोरात ओरडला आणि म्हणाला, हे काय बाबा, सकाळी सकाळी उठून आलं आणि वेलची खलबत्त्यात कुटत बसता? तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जो आवाज करता त्या आवाजाने आम्हाला जाग येते. तुम्हाला हजार वेळा समजावलं आहे की सकाळी लवकर उठत जाऊ नका. विश्वासराव हळू आवाजात म्हणाले, अरे महेश, मला सकाळी लवकर उठायची सवय आहे. मी जर लवकर नाही उठलो तर मला पित्ताचा त्रास होतो आणि सकाळी लवकर मला फिरायला पण जायचं असतं ना. महेश रागात चिडला आणि ओरडत म्हणाला, तुम्ही माझा नाही तर पण कमीत कमी तुमच्या सुनेचा तर विचार करायचा ना. ती दिवसभर किती काम करत असते, कामावरून थकून घरी येते आणि सकाळी सकाळी तुम्ही तिची झोप खराब करता. मला वाटत आहे की तुम्हाला असं समजणारच नाही. हे बघा बाबा, इथून पुढे जर माझ्या बायकोची झोपमोड झाली तर अजिबात चांगलं होणार नाही. एक काम करतो, आजपासून तुम्ही रात्रीचं जेवण करत जाऊ नका. आजपासून तुम्हाला रात्रीचं जेवण मिळणार नाही. तुम्ही उपाशीपोटी झोपा, म्हणजे सकाळी उठल्यावर आवाज करायची तुमच्या शरीरात ताकदच राहणार नाही. सकाळी सकाळी किती जोरात भांडे आपटत असता तुम्ही. अशामुळे शेजाऱ्यांची पण झोप खराब होत असेल. महेशला अंदाज पण नव्हता की तो बोलता बोलता जरा जास्तच बोलून गेला होता. मागून येऊन सून पण जोरात ओरडायला लागली, नाहीतर काय, सोसायटीवाल्यांनी जर तक्रार केली ना तर आम्हाला मान खाली घालायला लागेल. बाबांना तर काहीच कळत नाही की शहरात सोसायटीत कसं राहायचं असतं. हे तुमचं गाव नाही की सकाळी लवकर उठून गोंधळ घालायला सुरुवात करता. मुलांनी आणि सुनेने केलेल्या अपमानामुळे म्हाताऱ्या बापाच्या डोळ्यात पाणी आलं. मग ते हळू आवाजात म्हणाले, हे बघ महेश आणि सूनबाई, मी इथे ना तुमच्या घरातली भांडी घासायला आलो होतो आणि नाही तुमच्या पोराची देखभाल करायला आया बनून आलो होतो. मी तर इथे तुमच्यात मिळून मिसळून राहायला आलो होतो, कारण गावाकडे मला एकट्याला करमत नाही, म्हणून मी तुमच्याकडे राहायला आलो होतो. पण आता तुमचं वागणं बघून मला असं वाटतंय की तुम्हाला माझी गरज नाही, तुम्ही फक्त माझा वापर करत आहात.
तुम्हाला माझ्या कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नाही. मला काय वाटतं, मला कुठल्या गोष्टीची गरज आहे, मला कुठल्या गोष्टीने आनंद मिळतो आणि मला कुठल्या गोष्टीचं दुःख होतं. असं बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांच्या सुरकुत्या पडलेल्या गालावरून खाली वाहू लागलं. त्यांनी त्यांचा चष्मा काढला आणि शर्टच्या बाहीने डोळे रगडून रगडून डोळ्यातलं पाणी पुसलं. तेवढ्यात किचनमधून चहा जळाल्याचा वास आला. त्यांनी पटकन गॅस बंद केला आणि म्हणाले, माझ्यामुळं तुझं चहाचं भांडं जळालं. मी हे शेवटचं भांडं घासून देतो. महेश शांतपणे उभा राहून वडिलांचं बोलणं ऐकत होता. एवढ्या दिवसात त्याचे वडील त्याला काही बोलले नव्हते, पण आज जेव्हा त्यांनी बोलायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या मनात लपून बसलेला ज्वालामुखी उफाळून बाहेर पडत होता. महेश खांबासारखा भूत बनवून किचनमध्ये उभा होता. त्याच्या वडिलांनी जळालेलं ते चहाचं भांडं स्वच्छ घासून ठेवलं आणि म्हणाले, हे बघ महेश, मी शेवटचं काम पण पूर्ण केलं जे माझ्यामुळं खराब झालं होतं. आता मी इथून जाणार आहे. असं म्हणत ते त्यांच्या खोलीत निघून गेले. त्यांनी त्यांचं सामान एका बॅगेत भरून बंद केलं. कुणाला काहीही न बोलता ते घराच्या बाहेर जायला लागले. महेश तिथंच उभा होता. त्याला ते बघून वाईट वाटत होतं. तो वडिलांच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, मी तुम्हाला घर सोडून जायला नव्हतं सांगितलं. मी फक्त एवढंच म्हणालो होतो की घरात कोणाला काही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. विश्वासराव हात जोडून म्हणाले, नाही महेश, याच्यापुढे माझ्यामुळे तुमच्या संसारात काही अडचण येणार नाही. मी जात आहे. तुमचा संसार तुमच्या पद्धतीने चालवा. मला कळून चुकलंय की मला म्हाताऱ्याला तुमच्या संसारात जागा नाही. जेव्हा तू लहान होतास ना, तेव्हा तुझ्यासाठी माझी झोप कितीतरी वेळा खराब झाली आहे, पण तुमच्यात एवढी सहनशक्तीच नाही. असं म्हणत त्यांचं काळीज फाटत होतं. ते इथे शहरात मुलाकडे आपलेपणा शोधायला आले होते, पण इथे आल्यावर त्यांना फक्त परकेपणाच हाती लागला होता. ते थकलेल्या पावलांनी घरातून बाहेर निघाले. सकाळच्या ताज्या हवेत फुलांचा सुगंध मिसळलेला होता, पण आज विश्वासरावांना काही चांगलं वाटत नव्हतं. वाटेत त्यांना रमेशराव भेटले. ते म्हणाले की आज मॉर्निंग वॉकच्या वेळेला ही बॅग उचलून कुठे निघाला आहात? विश्वासराव त्यांच्या गळ्यात पडून हुंदके देऊ लागले. दोघे रोज सकाळी फिरायला बरोबर जायचे, त्यामुळे त्यांची चांगलीच मैत्री झाली होती. मुलापेक्षा जास्त आपलेपणा त्यांना रमेशरावांनी दिला होता. त्यांना सोडून जाताना त्यांचे डोळे भरून आले होते.
त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून रमेशरावांना समजलं होतं की घरात काहीतरी झालं आहे. ते त्यांच्या जखमा ताज्या होतील असं काही बोलले नाहीत. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की कुठे बाहेर निघाला आहे का? विश्वासराव म्हणाले, स्टँडवर निघालो आहे, गावाकडे जाण्यासाठी बस पकडायची आहे. रमेशराव म्हणाले, तू थांब, मी गाडी घेऊन येतो. ते घरात गेले आणि बाईकची चावी घेऊन आले. त्यांनी बाईकवर त्यांच्या मित्राला बसवलं आणि स्टँडवर सोडलं. भरल्या मनाने त्यांना निरोप दिला आणि ते परत घरी आले. ते विचार करू लागले की जेव्हा म्हातारपणी आपल्याला आपल्या माणसांची जास्त गरज असते, अशा वेळेस आपली मुलंच जर आपल्याला एका बाजूला करायला लागली तर त्यांना किती दुःख होत असेल, किती वेदना होत असतील. कारण आईवडिलांनी त्यांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा काळ मुलांना लहानाचं मोठं करण्यात घालवलेला असतो. जेव्हा तीच मुलं आयुष्यात पुढं जातात तेव्हा त्यांच्या आईवडिलांना टाळायला लागतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. जाऊ द्या, प्रत्येकाची वेगवेगळी कहाणी असते. रमेशराव घरी आले तेव्हा त्यांचा नातू अंगणात खेळत होता. त्यांनी त्यांच्या नातवाला उचलून घेतलं आणि त्याच्या कपाळाची पप्पी घेतली. मग विचार करायला लागले की बरं झालं माझी मुलं माझी खूप जास्त काळजी घेतात, नाहीतर आज माझी अवस्था पण विश्वासरावांसारखीच झाली असती. विश्वासराव 2-3 तासांच्या प्रवासानंतर त्यांच्या गावी पोहोचले. गावात पोहोचल्यानंतर त्याच्या ओळखीचे लोक खूप आपलेपणाने त्यांना भेटत होते. गावात पोहोचल्यानंतर त्यांना खूप आपलेपणा जाणवत होता. विश्वासरावांनी घरी गेल्यानंतर परत कमलाबाईला घरातले काम करण्यास बोलावले होते. आता ती जेवण पण बनवत होती. विश्वासरावांना काही करण्याची इच्छा होत नव्हती. ते सकाळ संध्याकाळ जाऊन शेतातली कामे बघत असत. दिवसा कधीतरी ते मित्रांसोबत बसून गप्पा मारत असत, तर कधी पुस्तक वाचत असत. असं करत दिवस निघून जायचा. पण कधीतरी त्यांना त्यांच्या मुलाने त्यांच्यासोबत केलेल्या चुकीच्या वागणुकीची आठवण यायची. काही दिवसांनी त्यांना त्यांच्या मुलाचा फोन आला. तो म्हणाला, बाबा तुम्ही इथून निघून गेलात पण आम्हाला करमत नाही. सोनूला तर तुमच्याशिवाय करमत नाही. शाळेतून आल्यावर तो एकटा बसलेला असतो. तुम्ही प्लीज माघारी या. विश्वासराव नकार देत म्हणाले, नाही महेश, माझ्यामुळे तुम्हाला खूप अडचणी येत होत्या. आता इथून पुढे मी तुमच्याकडे कधीच येणार नाही. तुला जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा तू गावी येऊ शकतोस. एवढं बोलून त्यांनी फोन कट केला. महेशला आणि स्वातीला हे समजलंच नव्हतं की बाबा आल्यामुळे त्यांची कितीतरी कामे सोपी झाली होती. बाबा आल्यावरच तर स्वाती जॉबला लागली होती. पण छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांनी विश्वासरावांचा एवढा अपमान केला होता की आता त्यांना परत त्यांच्यासोबत राहायला यायची इच्छा होत नव्हती. तुम्हाला काय वाटतं की विश्वासरावांनी गावाकडे एकटं राहण्याचा निर्णय घेऊन योग्य केलं होतं का नाही? कमेंट करून नक्की सांगा.